अंबड भाजपच्या वतीने तहसीलदारांना निवेदन सादर. अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेती पिकांचे सरसकट पंचनामे करण्याची निवेदनाद्वारे मागणी. भारतीय जनता पार्टी अंबड तालुक्याच्या वतीने अंबड तालुक्यात अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करण्यात यावे यासाठी तहसीलदार अंबड यांना निवेदन देण्यात आले. यावेळी निवेदनात असे म्हटले आहे की अंबड तालुक्यात मागील महिन्यापासून होत असलेल्या वादळी वाऱ्यासह ढगफुटी सदृश्य पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यामुळे शेतकरी पुरता हतबल व निराश झाला असून मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे. अनेक गावातील शेतजमीन अक्षरशः खरडून गेल्याने शेतकऱ्यांपुढे आसमानी संकट उभे राहिले आहे. यामध्ये प्रामुख्याने अंबड तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त Jamkhed circle, Rohilagad circle, Parner circle, Tadhadgaon circle या सर्कलमध्ये मोठ्या प्रमाणावर वादळी वाऱ्यांसह अतिवृष्टी झाली असून यामध्ये शेतकऱ्यांच्या कापूस, तूर, सोयाबीन, मूग, बाजरी, मका यांसह मोसंबी, डाळिंब, सीताफळ, पेरू, केळी या फळपिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. याचबरोबर मठजळगाव व बनटाकळी पाझर तलाव फुटून शेतीचे व शेतमालाचे प्रचंड नुकसान झाले आहे. याचबरोबर काही शेतकऱ्यांच्या शेळी, मेंढी अशी जनावरे पुराच्या पाण्याने वाहून जाऊन शेतकऱ्यांच्या पशुधनाचे देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याने शेतकरी हतबल झाला असून शेतकऱ्यांची आर्थिक घडी पूर्णपणे विस्कटली आहे. तरी जामखेड, रोहिलागड, पारनेर, ताडहदगाव सर्कलमधील महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या शेती पिकांच्या झालेल्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करण्यात यावे अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी उपस्थित सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते तथा शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे जालना जिल्हा निवासी संपादक भगीरथ कचरे पाटील यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.